नमस्कार. आठवण या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ज्योती निंबाळकर. आज या आठवण चॅनलमध्ये आपण भेटणार आहोत योजना कर्वे यांना. त्यांचा प्रवास पाहताना तुम्हाला नक्कीच वेळोवेळी असं जाणवेल की ह्याच गोष्टी कुठेतरी कमी जास्त प्रमाणात आपल्याही आयुष्यात घडत गेल्या. म्हणजे योजना कर्वेंचा जेव्हा प्रवास बघतो तेव्हा त्या काळातील आई वडील, त्यांनी दिलेली शिकवण आणि त्याही पलीकडे एक फक्त एकच शिलकेचा एक्स्ट्रा ड्रेस, बाकी शाळेचे कपडे, याच्या व्यतिरिक्त फार काही मुभा नव्हती. त्याही पलीकडे शिक्षणाचं वेळोवेळी दिलं गेलेलं महत्व आणि त्या काळातलं लव्ह मॅरेज, वेळोवेळी कर्वेताईंना येणारे Gajanan महाराजांचे अनुभव आणि प्रत्येक त्यांच्या प्रसंगातनं त्यांनी जास्तीत जास्त कसं शिकायला मिळेल याकडे असणारा त्यांचा कल, हे सगळं आपण त्यांच्याच शब्दात ऐकणार आहोत. मला हा प्रवास ऐकताना गंमत कुठे आली माहित आहे? जेव्हा त्यांनी सांगितलं की वानप्रस्थात जेव्हा त्या गेल्या तेव्हा त्यांनी हस्तशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र अशा गोष्टी शिकल्या. पहा शिकण्याची जिज्ञासा, आणि हे सगळं आजही आपल्याला या सगळ्याची गरज आहे. तर सगळ्यांच्याच आवडत्या टीचर, प्राध्यापिका doctor Yojana Karve यांना आज भेटणार आहोत आणि त्यांचाच जीवन प्रवास त्यांच्या शब्दात आपण आठवण या चॅनलवरती म्हणजेच आठवण या कार्यक्रमात पाहणार आहोत.
नमस्कार, मी Yojana Karve. आठवण चॅनलतर्फे मला ही काही आठवणी सांगायची संधी मिळत आहे, त्याच्याबद्दल मी या चॅनलच्या दोघी, जी माझी बहीण आहे ती खूप वर्षांनी भेटली या निमित्ताने, ती विजया डोळे आणि तिची मैत्रीण ज्योती निंबाळकर यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि थोड्या भूतकाळात डोकावते. आम्ही तिघी बहिणी, आई वडील आणि माझी मावशी असे आम्ही राहत होतो. लहानपण त्या काळच्या मानाने सुखात गेलेलं, कारण वडिलांची सरकारी नोकरी होती, त्यामुळे नियमित घरात उत्पन्न येत असल्यामुळे माफक स्वरूपात आमचे लाड होत असत आणि आमचा घरोबा खूप होता व सणानिमित्त एकमेकांकडे जाणं येणं असे. आणि ह्या सगळ्या गोष्टींना आज ह्या चॅनलच्यामुळे उजाळा मिळाला, ह्याचाही खूप आनंद होत आहे. ते माझ्या बहिणींनाही मी पाठवू शकेन, त्यामुळे त्यांनाही त्यांच्या आठवणी जाग्या होतील असं वाटतं.
मी <clears throat> तिघी बहिणीतली मधली बहीण, त्यामुळे माझ्या वाट्याला पुष्कळ अन्याय आला असं म्हणेन मी, कारण मोठी बहीण खूप हुशार होती, त्यामुळे तिला घरकाम आई करू देत नसे, म्हणजे वडील करू देत नसत. आणि धाकटी बहीण लहान असल्यामुळे तिच्याही वाट्याला कामं येत नसत. येऊन जाऊन राहिले मी, तर मला त्याच्यामुळे घरकामाची अतिशय सवयच होऊन गेली. आईवरच्या प्रेमाने तिचे कष्ट कमी व्हावेत, कारण तिचं एक शिशु मंदिर होतं आणि वडिलांची बदली असे, त्यामुळे ते बदलीच्या गावी 2-2 वर्ष 3-3 वर्ष राहत असत. पण आई आम्हाला तिघींना घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे राहत असे. खायला प्यायला काही कमी नव्हतं. वाढदिवसाला आणि दिवाळी अशा निमित्ताने नवीन कपडे मिळत, ही अशी लहानपणीची अजूनही आठवण आहे. एखादा शिल्कीचा ड्रेस असे, नाही तर शाळेचे युनिफॉर्म आणि हे 2 फ्रॉक किंवा स्कर्ट एवढे मला अजूनही आठवतात. शाळा माझी पहिल्यांदा गोपाळ हायस्कूल होती सुभाषनगरमधली आणि नंतर हुजूरपागा. तर माझ्या आयुष्यावर खूप परिणाम हुजूरपागेचा झालेला आहे. आमच्या त्यावेळच्या शिक्षिका रँगलर घाटेबाई, नंतर आलेल्या मालतीबाई साठे, साठे नावाच्या बऱ्याच शिक्षिका, कुलकर्णी, जोशी, जोग अशा दाणीबाई यांचा माझ्या आयुष्यावर खूप परिणाम झाला. आणि त्याच्यानंतर मी फर्ग्युसनला BAला गेले. तिथे सुद्धा मैत्रिणीने इकॉनॉमिक्स घेतलं म्हणून मी इकॉनॉमिक्स घेतलं. एक मुलगी मला लेडीज रूमपाशी म्हणाली की तुला FYला इतके चांगले मार्क्स आहेत तर तू मराठी मीडियम का घेतेस, कारण मराठी मीडियम घेऊन इकॉनॉमिक्स करून काही फायदा नाही, तर तू इंग्लिश मीडियम घे. म्हणून मी इंग्लिश मीडियम घेतलं. असे योगायोग माझ्या आयुष्यात खूप आले आणि आयुष्य पुढे राहत जात राहिलं. म्हणजे मग मी BA class मिळाला, BAला नॅशनल स्कॉलरशिप होती, मेरिट स्कॉलरशिप होती, लोन स्कॉलरशिप होती. नंतर BA झाल्यानंतर माझा सगळा ग्रुप फर्ग्युसनमध्येच राहिला MA करण्यासाठी, आणि त्या संस्थेत काय पुन्हा शिकायचं म्हणून मी गोखले इन्स्टिट्यूटला प्रवेश घेतला आणि तो एक आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला, कारण गोखले इन्स्टिट्यूट आज सुद्धा इंटरनॅशनली नोन इन्स्टिट्यूट आहे आणि तिथलं MA आहे म्हटल्यावर आम्हाला इंटरव्ह्यूमध्ये कधीही प्रश्न विचारले जायचे नाहीत, इतकी त्या इन्स्टिट्यूटची महती आहे. आम्हाला 55 मिनिटाचे 4 तास ओळीनी असत. 3 वाजता कॅन्टीन उघडे, 3:30ला बंद होत असे. दर शनिवारी ट्युटोरियल असे आणि 10 पैकी 1, 0 किंवा उणे मार्क्स मिळत असत. इतके हाय स्टँडर्ड असल्यामुळे आम्ही या जगाच्या बाजारात अजूनही उभे आहोत. अतिशय उत्तम शिक्षक मिळाले, दांडेकर, रथ यांच्यासारखे शिक्षक होते. आणि अभ्यास म्हणजे काय, वातावरण कसं असलं पाहिजे शैक्षणिक इन्स्टिट्यूटमधलं, हे आम्हाला गोखले इन्स्टिट्यूटमध्ये कळालं. मोठा मुलगा आणि धाकटी मुलगी. माझा मुलगा लॉयला हायस्कूलचा, त्याच्यानंतर तो जेव्हा 12वी झाला तेव्हा त्याला 95% मार्क्स पडले होते आणि COEPमध्ये त्याला ॲडमिशन मिळाली होती मेरिटवर. सुंदर करिअर झाली. अभ्यास आणि स्पोर्ट्स दोन्हीमध्ये तो अजूनही चांगला आहे. सगळे ट्रॅक इव्हेंट्स त्याला येतात, म्हणजे 100 मीटर रनिंगपासून हार्डल्सपासून आणि बास्केटबॉलचा तो नॅशनल प्लेअर आहे. जिमखान्यावर तो प्रॅक्टिस करायला म्हणजे खेळत असे जिमखान्याकडनं.
दिवसातले 22 तास तो काम करत असे आणि 2 तास फक्त झोपत असे. मला आत्तापर्यंत अनेक मेडल्स मिळालेली आहेत आणि त्याचे जे बॉस असतात ते म्हणतात की कर्वे आहे ना, मग आम्हाला काळजी नाही, म्हणजे ऑफिसमध्ये आम्ही गेलो नाही तरी चालेल, सगळं व्यवस्थित होणार आहे याची आम्हाला खात्री आहे. सर्व्हिस देतो, तिथे चांगल्या प्रथा पाळतो आणि एकूणच शिस्त सगळ्यांना लावतो. अजूनही तो खेळतो आणि रोज 5 ते 7 किलोमीटर सहज चालतो, स्वतःला फिट ठेवतो आणि शेवटी म्हणतो की आई हे सगळं तुझ्यामुळे झालं. तर हे काही नाही, हे भगवंताची कृपा आहे माझ्यावर. आणि माझी धाकटी मुलगी, काय झालं की मी MA करत असताना हा मला पहिला मुलगा झाला. म्हणजे तुम्ही कल्पना करा, हिराबाग ते गोखले इन्स्टिट्यूट पूर्ण 1 महिना ते 9 महिना एवढं मोठं पोट घेऊन MA केलं, क्लास मिळवला आणि त्याच्यानंतर मग मला शिकायला होतं आणि नोकरी लागली होती, त्यामुळे मला मुलगी झाली. अतिशय दिसायला छान, वागायला छान आणि तिच्या फील्डमध्ये ती खूप चांगलं काम करते आहे. ती त्यांची स्टार एम्प्लॉई असं म्हणाला तरी चालेल. ती आज CA, MCom, MBA आहे आणि मुलगी एका खूप ख्यातनाम बिल्डरकडे नोकरी करते. प्रॅक्टिस करत नाही कारण मुलांची शाळा आणि नोकरी हे तंत्र जमवण्यासाठी तिने प्रॅक्टिस केली नाही, ती नोकरी करते. झाल्यावर लगेचच माझं लग्न झालं, लव्ह मॅरेज होतं. मोठी बहीण मेडिकलला होती, त्यामुळे वडिलांनी माझं लग्न करून द्यायचा निर्णय घेतला आणि माझं अनिल कर्व्यांशी लग्न झालं. लग्नानंतर मुलीला शिकवीन ह्या अटीवर माझ्या वडिलांनी लग्न करायची तयारी दाखवली आणि माझ्या मिस्टरांनी त्यांना सांगितलं की ती शिकेल. आणि मग मी गोखले इन्स्टिट्यूटमधनं MA केलं. MA झाल्यानंतर तेव्हा पहिल्यांदा IMDR नावाची मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट पहिली पुण्यातली निघाली डॉक्टर शेजवलकरांची. तिथे मी आमच्या घरमालकिनी बाईंच्या सांगण्यावरनं एका कोर्सला ॲडमिशन घेतली. तो कोर्स म्हणजे MBA HR. त्यांना असं वाटत होतं की मी पर्सनल डिपार्टमेंटमध्ये कुठल्या तरी नोकरी करावी, पण मी ते केलं नाही. MPM त्याला तेव्हा म्हणायचे, आता त्याला MBA HR म्हणतात. MBA HR करताना पार्ट 2ला असताना मला एका सरांचा फर्ग्युसनमधल्या निरोप आला डॉक्टर नाडकर्णींचा की तिला म्हणावं SNDTत व्हेकन्सी आहे तर जाऊन अर्ज दे. तिथे मी अर्ज दिला आणि तेव्हापासून माझं हे आयुष्याला पुन्हा एक वळण लागलं आणि मी शिक्षकी पेशात आले. तिथे केळकर नावाचे प्रिन्सिपॉल होते, मराठीचे होते ते. त्यांनी मला विचारलं की तुम्हाला शिकवायचा अनुभव आहे का? माझं वय 23, शिकवण्याचा काय अनुभव असणार आहे, नुसती MA झालेली मी.
तर मी म्हटलं की मी शिकवण्या घरी घेत असे तिसरी चौथीच्या मुलांच्या, तेवढाच मला अनुभव आहे. पण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, मला संधी दिली आणि SNDTमध्ये 11वी 12वी, तेव्हा ज्युनियर कॉलेज नुकतं निघालं होतं, तर 11वी 12वी इंग्लिश आणि मराठी मीडियम दोन्हीला इकॉनॉमिक्स मी शिकवायची सकाळ दुपार जाऊन. पण ती नोकरी पहिली असल्यामुळे, एक पैशाची गरज असल्यामुळे मी ती नोकरी स्वीकारली आणि त्याचा पुढे मला अतोनात फायदा झाला, कारण मी परीक्षेच्या सगळ्या प्रकारचं काम केलं. पुणे विद्यापीठ असेल, सिम्बायोसिस असेल, भारती विद्यापीठ असेल, MIT, VIT, पुण्यातल्या जेवढ्या युनिव्हर्सिटीज आहेत तिथल्या सगळ्या मी एक्झाम कमिटीमध्ये पेपर सेटर आणि चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. तर तेव्हा मराठीत भाषांतर करताना लोकांना शब्द येत नसत आणि ते मला अचूक येत असेल, ही सगळी SNDTची कृपा आहे. नंतर मी गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये 39 वर्ष नोकरी केली. तेव्हा चिरमुले नावाचे आमचे प्राचार्य होते, तेही इकॉनॉमिक्सचेच होते. अतिशय गंभीर स्वभावाचे ते होते आणि लेखकही होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही केव्हाही काढून टाकू शकतो, कारण अप्रुव्हल यायचं आहे. पण माझं नशीब असं चांगलं की BMCC आणि गरवारे म्हणजे तेव्हाचं MES ह्या खूप चांगल्या संस्था सरकार दरबारी सुद्धा होत्या. त्यामुळे नुसतं केवळ यांचे अर्ज आलेले आहेत म्हटलं तात्काळ अप्रुव्हल त्यांना मिळत असे. असं त्या अप्रुव्हल B.Ed न करता सुद्धा आम्हाला सगळ्यांना मिळालं. मी ज्युनियर कॉलेजमध्ये 2 वर्ष नोकरी केली, नंतर सिनियर कॉलेजला केली. ती 1900 सॉरी 1900 नाही, 2015पर्यंत. 2013ला मी 60 वर्षाची झाले. पण माझं मेरिट पाहून माझ्या नावावर 5 पुस्तकं आहेत. नंतर इंटरनॅशनल नॅशनल सेमिनार्समध्ये मी भाग घेतलेला आहे, PhDची गाईड होते आणि बाकी शिकवण्याचा अनुभव सेमिनार्समध्ये पेपर सबमिशन, प्रेझेंटेशन हे सगळं बघून मला 2 वर्षाचं एक्सटेन्शन मिळालं. पुणे विद्यापीठात फक्त 2 केसेस अशा आहेत की मी आणि वाडिया कॉलेजमधला एक मल्होत्रा, जी माझी क्लासमेट होती गोखले इन्स्टिट्यूटमधली, आम्हाला दोघींना एक्सटेन्शन मिळालं आणि 15 साली मी रिटायर झाले. ह्या सगळ्या अध्यापनाच्या क्षेत्रात आल्यामुळे एक खूप चांगलं सात्विक जीवन जगण्याची संधी मला मिळाली. कायम मनाने तरुण राहिलं, कारण अतिशय तो एज ग्रुप जो आहे 17 ते 21 हा अवतीभोवती असे. त्यांच्या भल्यासाठी NSS कुठलीही ऍक्टिव्हिटी मला दिली तरी ती मी यशस्वीपणे पार करत असे. आणि मुलं मला आता भेटतात, त्यांची मुलं आता कॉलेजला आलेली आहेत, अतिशय प्रेमाने भेटतात, रस्त्यात असले तरी नमस्कार करतात वाकून. एकदा तर मी बँकेत गेले होते, कॉस्मॉस बँकेमध्ये मी गेले होते आणि पैसे काढायचे म्हणून थांबले होते टोकन घेऊन. तर मॅनेजरची केबिन उघडून मॅनेजर बाहेर आले आणि मला त्यांनी वाकून नमस्कार केला. मी इतकी साधी तशी, म्हणजे कोणालाही विश्वास बसणार नाही की या बाईने इतके वर्ष प्राध्यापकी केलेली आहे किंवा हिचा असं असं मेरिट आहे. सगळेजण माझ्याकडे पाहायला लागले. मग तो मला म्हणाला की मॅडम, मी तुमच्या या वर्षीचा स्टुडंट आहे म्हणून. तर असं रेकग्निशन मिळतं. देशात परदेशात माझे हजारो लाखो विद्यार्थी आहेत, ही अतिशयोक्ती नाही, कारण दरवर्षी 6000 विद्यार्थ्यांची माझी ओळख होत असे.
कारण वेगवेगळ्या मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट्स आणि 600 वर्ष इंटेक गरवारे कॉमर्सचा, ती मुलं टीवायला जाईपर्यंत पुन्हा पुढची बॅच, असं करत पुष्कळ विद्यार्थी हाताखालून गेले. सगळेजण अतिशय माझ्या शिकवण्यावर खुश होते. दुसऱ्याही कॉलेजची मुलं येऊन बसत असत, परवानगीने येऊन बसत असत आणि त्यांना एकूणच सगळं आवडत असे. सकाळी 7:30 पहिला तास असायचा, काही जणांना उशीर व्हायचा, मग बाकीचे प्राध्यापक त्या विद्यार्थ्यांना रागवायचे आणि वर्गात येऊ द्यायचे नाहीत. माझ्या वर्गात मात्र हे तसं नव्हतं, कारण तो मुलगा शिकायला आलाय, त्याला उशीर झालाय, तो दारावर उभा आहे, मग त्याला आत आपण घेतलं पाहिजे हे त्यांना माहीत होतं. त्याच्यामुळे माझी लोकप्रियताही वाढली. मुलं अजूनही सांगतात की मॅडम, कन्सेप्च्युअल क्लॅरिटी ही तुमच्यामुळे आम्हाला आलेली आहे आणि जगात इकॉनॉमिक्स शिवाय काही नाही याचा आम्हाला पुन्हा पुन्हा अनुभव येतो आणि मग आम्ही तुमची आठवण काढतो. मित्र भेटले की रियुनियन युनियन जी काय असते तेव्हा तुमची आठवण नक्की येते. असं हे माझं कॉलेजचं आहे. नंतर आता वानप्रस्थ सुरू आहे असं मी म्हणेन. महाराजांची सोबत आहेच आहे. शेगाव आता मी जात नाही, कारण रेल्वे शेगावला फार 5 मिनिटं वगैरे थांबते, त्यामुळे त्या डब्यात चढणं मला अवघड झालेलं आहे. पुण्याला रात्री ट्रेन असते ती महाराष्ट्र एक्सप्रेस, रात्री 11, 11:15ला ती निघते. म्हणजे जेव्हा खूप हुरूप होता, ताकद होती तेव्हा मी जात असे. म्हणजे ओळीने 5 वाऱ्या वगैरे अशा मी खूप वेळा केल्या किंवा रोज एक याप्रमाणे 21 पारायणं अशी पण केलेली आहेत. आणि शेवटी मात्र मी आता जेव्हा गेलो, जेव्हा माझे खरोखरीच डब्यात चढताना माझा प्रॉब्लेम यायला लागला, तेव्हा मी ठरवलं की आता फिजिकली जाणं शक्य नाही. तर माझी भाची होती, ती मला म्हणाली तू शेगावला जाऊन आलीस ना, काय म्हणले महाराज? तर म्हटलं महाराज म्हणाले की आता शेगावला यायची गरज नाही. तर ते तिला फार उत्तर पटलं, आवडलं. ती म्हणाली बरोबर आहे की आता तू घरी बसून वाचलंस तरी चालणार आहे. अशी ही Gajanan महाराजांची माझी काय म्हणूया भक्ती, माझीच भक्ती चालू आहे. म्हणजे त्यांचा वरद हस्त आहे. वेळोवेळी ते खूपच प्रेम करतात आणि मला मदत करतात. फक्त मला त्यांना साकड घालून की माझं हे होऊ दे ते होऊ दे असं आता काही राहिलेलं नाहीये आणि त्यांना तकलीफ द्यावी असं मला वाटत नाही. त्यांना कळतच असतं की आपलं काय कमी आहे किंवा हिला कुठे मदत पाहिजे आणि ती मदत कोणाच्या तरी रूपाने येऊन उभी राहते. नाही, कारण महाराज माझे माझ्यासोबत असतात. मला पुस्तकं वाचायची अतिशय आवड आहे. म्हणजे तुम्हाला खरं वाटणार नाही, परंतु काही वर्षांपूर्वी रोज एक पुस्तक हे माझं ॲव्हरेज होतं. तुम्हाला माझ्या घरात ठिकठिकाणी पुस्तकं ठेवलेली आढळतील. <laughs> पूर्वी मला खूप सस्पेन्स स्टोरीज वाचायला आवडायच्या. जेम्स हॅडली चेस नावाचा जो लेखक आहे त्याची इंग्लिशमधली सगळ्या डिटेक्टिव्ह कादंबऱ्या मी वाचून काढल्या आहेत, अनुवादित वाचून काढल्या आहेत. आता सुद्धा 3 लायब्ररी लावलेल्या आहेत, त्यामुळे हे नाही ते त्या प्रत्येक खोलीत पुस्तकं दिसतील आणि त्यांची सोबत मला आहे. कधीही एकटं मला असं वाटत नाही.
या सगळ्या आठवणींना उजाळा आज तुमच्यामुळे मिळाला. माझ्या बहिणींबद्दल फार सांगता आलं नाही. मोठी बहीण खूप यशस्वी डॉक्टर आहे, तिचं हॉस्पिटल आहे, तिच्या हाताला खूप यश आहे. धाकटी बहीण आहे ती टीचिंगमध्ये गेली, ती MCom आहे, पण बंगलोरमध्ये जॉब करायचा तर काय करायचं, तर माझ्या मोठ्या बहिणीने तिला सांगितलं की तू जवळपासच्या शाळांमध्ये ॲप्लिकेशन देऊन आली, तर तिथे इंग्लिश आणि कन्नडा या दोनच भाषा प्रचारात आहेत. हिंदी लोकांना जवळजवळ येत नाही. हिंदी राष्ट्रभाषा असल्यामुळे त्यांना कोर्समध्ये ठेवावी लागते. मग हिनी हिंदी घेऊन आधी BA केलं, मग MA केलं, B.Ed केलं, M.Ed केलं, असं करून ती त्या शाळेत परमनंट झाली. पुष्कळ वर्ष सर्व्हिस करून ती रिटायर झाली. ती आता बंगलोरमध्ये आहे. आम्ही तिघी बहिणी तीन शाखांच्या <laughs> स्नातक म्हणा किंवा काही म्हणा, आमचे अनुभव खूप वेगळे वेगळे आहेत. तीन बहिणी जरी असलो तरी आम्हाला जोडणाऱ्या शिरा एकच आहेत, ते म्हणजे आमचे आई वडील. तर त्यांची आठवण येतच असते. आज ह्या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्त आठवणींना उजाळा मिळाला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुम्हाला माझ्या आठवणी कदाचित काही वेळा बोर झाल्या असतील, पण त्याबद्दल क्षमस्व, कारण एकदा त्या आठवणी मेंदूत सुरू झाल्या की तो चलचित्रपट सुरूच होतो, तो थांबवता येत नाही. त्यामुळे जे काही मी बोलले ते गोड मानून घ्यावं. तुम्हाला माहेर मध्यमवर्गीय, आई वडील माफक आस्तिक असं म्हणायला हरकत नाही. देवाचं काही फार मोठं अवडंबर आमच्याकडे नव्हतं. बाबा रोज पूजा करायचे, आई भिकारदास मारुतीला दर शनिवारी नेऊरगावकरांची ज्ञानेश्वरी ऐकायला जायची. एवढाच धार्मिक संस्कार माझ्यावर झालेला. एक वर्ष असं आलं की हिंदी निकेतन म्हणून SP college समोर एक क्लास होता, तिथे मी गेले होते. तर तिथल्या सरांनी माझं ब्रेन वॉशिंग इतकं केलं की मी पूर्णपणे नास्तिक झाले आणि ज्याच्या त्याच्याशी मी देव नाही अशीच भांडत असे. पण आईवडिलांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला आता वाटतं की ते बरं झालं, त्यांनी फार मला विरोध केला नाही आणि काहीच म्हणजे त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. आणि कालांतराने अशी गोष्ट झाली की मी देव आहे, देव सोडून बाकी काही नाही अशा मताची झाले. इतके प्रसंग म्हणा किंवा अनुभूती मला येत गेल्या. त्या काळात अगदी धोपट मार्ग भक्तीचा म्हणजे देवदर्शन आणि उपास. तर मी भिकारदास मारुतीला आणि तळ्यातल्या गणपतीला, तेव्हाच्या म्हणजे आताच्या सारसबागेच्या गणपतीला जात असे. पुष्कळ शनिवारचे उपवास मी केले. आणि त्याच्यानंतर माझ्या आयुष्यात स्टॅटिस्टिकच्या सर एक आले, त्यांचं नाव अमरनाथ सुळे. त्यांना मुलबाळ नव्हतं, त्यांनी माझ्यावर अतिशय कन्यावत प्रेम केलं. ते Gajanan महाराजांचे भक्त होते.
आणि रमणबागेत तेव्हा पालखी येत असे शेगावची, तर 3 दिवस क्लास बंद ठेवून ते तिथं जायचे आणि त्यांच्यामुळे मी दर्शनाला जायची, बाकी ओढ काही नव्हती. आणि सुळे सरांचं माझ्यावर इतकं प्रेम की माझ्या नावाने ते शेगावला मनी ऑर्डर करत असत आणि मी अशी की ते पैसे मी सरांना कधी दिले नाही, त्याची मला आता आठवण येते आणि खूप वाईट वाटतं. परंतु Gajanan महाराजांकडे मी सरांमुळे ओढली गेले. नंतर माझ्या मिस्टरांचा कारखाना बंद झाला, 83-85 सालची गोष्ट आहे, तेव्हा कुठलाच आधार नव्हता, म्हणून मी Gajanan महाराजांची पोथी वाचायला सुरुवात केली. काही झालं की मी पोथी वाचत असे. एकदा असं झालं की धाकट्या बहिणीचं माझ्यातर्फे केळवण होतं आणि तेव्हा ती आणि मोठी बहीण नॉनव्हेज खात असत, त्यामुळे आम्ही बाहेरून नॉनव्हेज म्हणजे मी आणलं होतं आणि एक तुकडा मी त्याचा घशात घातला आणि त्याचा मला इतका त्रास झाला की मला ती कळलं की महाराजांनी मला दिलेली शिक्षा आहे. तो तुकडा बाहेर जाईपर्यंत मला उलट्या झाल्या आणि मग मी महाराजांना मान्य केलं की मी इथून पुढे नॉनव्हेज खाणार नाही. आधी आवड नव्हतीच, परंतु हे एक कारण झालं आणि तेव्हापासून मी पूर्णपणे व्हेजिटेरियन झाले. हा एक अनुभव आहे. हा आठवण हा चॅनल आहे, त्याच्यामुळे खूप आठवणी मला दाटून येत आहेत. त्यातली आणखी एक आठवण सांगायची अशी म्हणजे लग्न झाल्यावर मला मुलगा झाला आणि त्याला आम्ही लॉयला हायस्कूलमध्ये घातलं. तर त्याला सोडायला बसस्टॉपवर माझे मिस्टर जायचे सकाळी 8, 8:15ला आणि एके दिवशी ते त्याला सोडून आले आणि त्यांच्याबरोबर एक गृहस्थ होते, मध्यमवयीन, काळसर रंगाचे आणि धोतर पांढरा शर्ट असा घातलेले. मला हे म्हणाले की हे ट्रकनी जात होते तर त्यांचं पाकिट कोणीतरी मारलंय, तर तू असं कर की त्यांना पोळी भाजी करते तर पोळी भाजी दे. आणि त्यांना म्हणाले तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला बसचे पैसे देईन. आणि माझी खात्री आहे की ते महाराजच होते आणि त्यांनी पहिल्यांदा माझ्या हातची पोळी भाजी खाल्ली याचा मला आता आनंद होतो. आणि तेव्हा जर लक्षात आलं असतं तर मी नक्कीच त्यांच्या चरणाशी म्हणजे शरण घेतली असती. दुसरं अशी आहे की यांचा कारखाना कामगारांची समस्या किंवा कच्चा माल वेळेवर येत नसे, त्यामुळे ऑर्डर्स पूर्ण करायला खूपच त्रास होत असे. ऑर्डर नाही की चेक नाही, मग कामगारांचे पगार नाही, असं ते दुष्टचक्र होत होतं. म्हणून मी कोणी मार्गदर्शन करेल का असा विचार करत होते. तेव्हा मला असं कळलं की सदाशिव पेठेत गोरे हॉस्पिटल आहे आणि तिथे एक सहस्रबुद्धे नावाचे महाराज राहतात. तर ते त्यांच्याकडे मी मैत्रिणीच्या मार्फत गेले आणि त्यांनी मला असं सांगितलं की तुमच्या घराण्यात खंडोबाची पूजा आहे आणि ती होत नाहीये, तर तुम्ही जेजुरीला जा.
म्हणून श्रावणातल्या पहिल्या सोमवारी, पहिल्या रविवारी मी जेजुरीला जवळजवळ 15 वर्ष गेले. तर पहिल्या वर्षी मला असा अनुभव आला की माझी एक मैत्रीण होती, ती आणि मी गेलो आणि उतरलो, दर्शन घेऊन खालच्या पायरीवर आलो आणि मैत्रीण म्हणाली की मी पेरू घेते, म्हणून ती वळली आणि पेरू घ्यायला गेली आणि माझ्या शेजारी एक गृहस्थ उभे राहिले, अत्यंत तेजस्वी काळे डोळे असलेले, आणि Gajanan महाराजांच्या चेहऱ्यात आणि त्यांच्यात काहीतरी मला साम्य जाणवलं. आणि त्या क्षणी ते म्हणाले की मला अक्कलकोटला जायचंय, तर मला पैसे द्या. तर माझ्या पर्समध्ये 20 रुपयाची एक नवीन नोट होती, ती मी त्यांना दिली. तर ते म्हणाले अजून पाहिजेत, म्हणून आणखी काही वरती थोडे पैसे दिले आणि मैत्रीण कुठे बघेपर्यंत त्या क्षणी ते गुप्त झाले. तर मला खात्री आहे की हे Gajanan महाराजांचं मला दुसऱ्यांदा झालेलं दर्शन आहे. तिसरी गोष्ट अशीच आहे पुन्हा यातली आठवण की आमच्या पोथीमध्ये महाराज एकदा नाशिकला जातात आणि तिथे त्यांच्या एक बंधू असतात, त्यांना भेटायला जातात आणि सोबत आलेल्या पाटील वगैरे शिष्यमंडळींना सांगतात की खडी साखर आणि हार घेऊन तुम्ही त्यांना नमस्कार करून या, हीच आमची भेट समजा. आणि महाराज तिथे बसले असं पोथीत वर्णन आहे. आणि कधीतरी मला योग आला नाशिकला जायचा, तर मी त्या गृहस्थांना म्हटलं की मला काळाराम मंदिरात जायचं आहे. तर ते म्हणाले की आम्ही नाशिकला आल्यावर जातच असतो, तर आपण जाऊया. म्हणून आम्ही तिथे गेलो आणि मला पुन्हा जसं पोथीत वर्णन आहे तसंच महाराज दिसले, पाठमोरे, आणि फारच मला समाधान झालं त्या गोष्टीचं. त्याच्यानंतर म्हणजे पोथीचं पारायण मी करतच राहिले, थोडंसं मी अंकशास्त्र शिकले, हस्तसामुद्रिक शिकले आणि पत्रिका पाहायला भालचंद्र ज्योतिर्विद्यालयातनं शिकले. पण पत्रिकेसाठी गणित पाहिजे, पंचांग पाहिजे, ते माझं काहीच कधी जमलं नाही की आता कोणाची दृष्टी कोणावर आहे हे मला काही <laughs> ते जमलं नाही. दुसरं म्हणजे हस्तसामुद्रिक. तर हस्तसामुद्रिकचे दोन अनुभव मला असे आले की मी दोघांना सांगितलं, दोघंही मॅरिड होते आणि एक विद्यार्थीच होता, म्हणजे मोठा डिफेन्सचा विद्यार्थी होता. त्यांनी हात दाखवल्यावर मी म्हटलं की तुम्ही भांडू नका. तर तो म्हणाला, मॅडम भांडू नका असं कसं म्हणता, मी 9 महिने घरी गेलेलो नाही आणि माझी बायको 7 महिन्याची प्रेग्नंट आहे, तुम्ही सांगा बरं की हे कसं मी ॲक्सेप्ट करू. तेव्हा मी ठरवलं की आपण असं कधीही भविष्य सांगायचं नाही. पण दुसरा प्रसंग असा आला की एका मुलीने मला हात दाखवला, तिच्या सासरी म्हणजे, आणि तो हात पाहून पण मी तिला म्हटलं की तुझं भांडण होणार आहे लवकर. आणि अक्षरशः दुसऱ्या महिन्यात तिचा घटस्फोट झाला. सासरी काही न सांगता बॅगा उचलून ती माहेरी गेली, ती आजपर्यंत परत आली नाही. तेव्हापासून मी ठरवलं की आपण हात कुणाचाही पाहायचा नाही. मग राहता राहिलं अंकशास्त्र. अंकशास्त्र म्हणजे हे एक केवळ माझ्यासाठी निमित्त आहे. 1 ते 9 आकडे हे मूळ अंक मानले जातात. कोणी प्रश्न विचारला की ते आम्ही आकडे म्हणजे मोजतो.
4 शब्दांचा प्रश्न असेल तर 4 लिहायचा आणि पुढे प्रत्येक शब्दात माझं नाव काय, तर माझं म्हणजे 2, नाव म्हणजे 2, काय म्हणजे 2, ह्या सगळ्याची बेरीज करायची आणि जो आकडा येईल त्याचं इंटरप्रिटेशन करायचं. अशी एक अतिशय बाळबोध पद्धत माझी आहे. पण ह्या पद्धतीने इतकी अचूक उत्तरं येत राहिली की लोकांचा माझ्यावर फार विश्वास बसायला लागला. फक्त त्याचं असं झालं की एकच प्रश्न वेगवेगळ्या प्रकारे मला विचारला गेला तर मग त्याचं उत्तर काही मला देता येत नाही. त्यामुळे एक स्पेसिफिक प्रश्न स्पेसिफिक शब्दात विचारायचा आणि तेव्हा मी जे काय सांगेन ते त्यांनी इंटरप्रिट करून घ्यायचं, असं तत्व मी ठरवलेलं आहे. आणि त्यामुळे काय झालं की अनेकांच्या फायली कुठे आहेत, घड्याळ कुठे आहे, अंगठी कुठे आहे, अशा किल्ल्या कुठे आहेत, अशा ज्या आपल्याला एरवी किरकोळ वाटणाऱ्या गोष्टी असतात पण त्या त्यावेळी त्या फार महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर त्या त्या वस्तू त्या त्या लोकांना सापडत गेल्या आणि मग मला त्यांनी कळवत असत की सापडलं म्हणून, मग त्याचा मला फार आनंद होत असे. पण हे सगळं श्रेय भालचंद्र ज्योतिर्विद्यालयाचं आहे आणि अंकांचं आहे. फक्त आपण ह्या कुठल्याही कामाचं कधीही मोबदला घेत नाही किंवा थँक्सची सुद्धा मी अपेक्षा करत नाही. त्याच्यामुळे काय होतं की हे पुण्य आपलं जमा होतं. आणि कॉलेजमध्ये खो खो खेळाडू होते आणि कॉलेजमध्ये टेबल टेनिस आणि खो खो असं दोन्ही संघात भाग घेत होते आणि दोन्ही संघाची मी 2 वर्ष कॅप्टन पण होते. टेबल टेनिसमुळे माझी अनिल कर्वे यांची ओळख झाली. हिराबागेच्या क्लबमध्ये आम्ही खेळत असू, मग तिथे ओळख होऊन नंतर TYला मी गेल्यानंतर प्रेमात रूपांतर झालं. मग लग्नाचा जेव्हा प्रश्न आला, कारण त्यांचं वय लग्नाचं झालं होतं, मी लहान होते त्या मानाने, तर त्यांच्या घरून विरोध होता, कारण ते कोकणस्थ आणि आम्ही देशस्थ. इथेच संघर्षाला सुरुवात झाली माझ्या आयुष्याच्या असं म्हणायला हरकत नाही. परंतु माझ्या मिस्टरांची आत्या, तेव्हाच्या प्रसिद्ध उद्योगपती वसंतराव वैद्य, स्वस्तिकचे मालक, त्यांच्या पत्नी, मग त्यांनी पुढाकार घेतला, कारण माझ्या मिस्टरांची आजी तेव्हा होती, हयात होती, तर आजीच्या देखत नातवाचं लग्न होणं ही एक खूप चांगली गोष्ट होणार होती, म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली. 3 दिवस कलाप्रसादमध्ये लग्न झालं. त्या काळात भरपूर खर्च झाला, परंतु सगळ्यांनी ते लग्न फार एन्जॉय केलं. लग्न झाल्यानंतर आम्ही आधीच भाड्याची जागा घेऊन ठेवली होती, कारण हा विरोध झालेला होता आमच्या लग्नाला सासूबाईंकडून विशेषतः. मग लग्न झाल्यावर आम्ही एका महिन्यात आमच्या भाड्याने घेतलेल्या घरात कमला नेहरू पार्क परिशी राहायला लागलो. मला 2 नंदा आहेत आणि एक दीर आहेत. तर 2 नंदा ह्या त्यांच्या आईच्या बाजूनी स्वाभाविक असणं अगदीच बरोबर होतं. त्यामुळे एक तर मी शिकत होते, वयाने लहान होते, मला स्वयंपाक विशेष येत नव्हता आणि देशस्थ, म्हणजे असे सगळे विरुद्ध बाजूचे मुद्दे त्यांच्या हातात होते. आणि ही कशी शिकते, ही कशी पास होते याची मजा त्या सगळ्या जणी पाहत होत्या. परंतु माझ्या आईवडिलांच्या मदतीने एक वर्षाचं मूल मी त्यांच्या घरी ठेवून MA पूर्ण केलं, MAला क्लास मिळवला आणि अर्थातच नंतर माझ्या नोकरीला त्याचा अतिशय फायदा झाला. आज एक नणंद हयात नाही आहे, सासू सासरे नाही आहेत, दीर नाही आहेत, जाऊबाई नाही आहेत, एकच मोठ्या नणंदबाई आहेत. असा हा भूतकाळ आहे, खूप संघर्षाचा, पण त्याचा मला आनंद आहे, कारण प्रत्येक संघर्षात माझा जयच झाला. कारण माझी बाजू मी शक्यतो स्वतःला असं ठेवलेलं आहे की गैरमार्गाचा कधी वापर करायचा नाही, खोटं बोलायचं नाही, शक्यतो लोकांना मदत करायची. आणि त्यांचा मी मगाशी म्हटलं तसं की मनापासून मिळणारे जे दुवा आशीर्वाद असतात ते आजपर्यंत माझ्या पाठीशी आहेत आणि पुढे असेच राहतील अशी आशा करते आणि थांबते. विजयामुळे आणि ज्योतिताईंमुळे आठवण चॅनलची माझी ओळख झाली आणि एक अतिशय चांगला सुखद अनुभव त्यामुळे मला घेता आला. म्हणून आठवण चॅनलचे पुन्हा एकदा आभार. धन्यवाद.